तळ आयुष्यातला संदेह गेला. म्हणून भवनदीचा झाला तारा या उत्तरा प्रसादे, तुका म्हणे मंगळ आता कोण दाता या हुणी. संतानितकं दानशूर कोणी नाही. ज्ञानदेव वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्त पेठा, ज्ञानदान घडे श्रेष्ठा आणि वैकुंठ वाटा संत गेले. मग खऱ्या अर्थानं एकदा नामस्मरण करू, मधलं भजन घेऊ, दहा एक मिनिटाचा एक झटका मारता आणि जाता निकल की. सगळ्यांनी भजन म्हणा, असे हात वरती करा. आता मी टाळी वाजवली की वाजवायची टाळी टाळी. हा, मी थांबलो की थांबायचं, माझ्या हाता का बघायचं, एकदम सगळ्यांना रेंज आली पाहिजे. हे बघा, हा एक टाळी एक, वा वा क्या बात है. मी थांबलो की थांबायचं, माझ्या टाळी का बघायचं, तोंडा का बघायचं ना, इकडे इकडे वरती. हा वा वा, थांबा, लई रेंज गेली, रे रेंज इकडे इकडे इकडे.